तर बघू शकता मित्रांनो, इथून संपूर्ण पूर आला होता आपल्या शेतामध्ये. मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत मित्रांनो. तर आपण आलो आहे नेतनसा, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथे. तर मित्रांनो, महापूर आला होता तालुका रिसोड येथे आणि नेतनसा गाव आहे मित्रांनो. इथं संपूर्ण जमिनीचं नुकसान नुकसान झालं आहे आणि सर्वात मोठं नुकसान झालं आहे. तर महापूर आला होता आणि म्हणजे महापुरानं भरपूर शेती मित्रांनो वाहून गेली आणि संपूर्ण पाणीच पाणी झालं होतं इकडे शेतामध्ये. तर तुम्हाला मी दाखवतोय कशा प्रकारे वाहून गेला आहे इथलं संपूर्ण शेतीमधलं. आणि लोकांना परत पेरणी केली मित्रांनो, फार नुकसान झालं आहे. कारण एका पेरणीला ना एकरी मित्रांनो सात ते आठ हजार रुपये लागतात. तर बघू शकता किती खर्च लागला असेल. ज्यांच्याकडे वीस एकर, दहा एकर, पंधरा एकर जमीन असेल त्यांना भरपूर खर्च लागला आहे. तर मित्रांनो, इथं साईडनं बघू शकता वडा आहे आणि हा वडा फुल झाला होता. वडा फुल झाल्यामुळे पूर्ण शेतामध्ये पाणी गेलं होतं. तर शेतामध्ये संपूर्ण हळद, सोयाबीन, तूर, मूंग, उडीद संपूर्ण लावलं होतं, संपूर्ण वाहून गेलं मित्रांनो. आणि झाडं पण एकदम असे उखडून पडले मित्रांनो, झाडं पण राहिले नाहीत. आणि म्हणजे एवढा पूर आला होता की रोड बंद झाला होता मित्रांनो. हा पाठीमागं रोड बघू शकता, हा रोड आहे, हा रिसोड जाणार आणि नेतनसा मांगूळ रोड आहे मित्रांनो. आणि संपूर्ण शेतामध्ये सगळीकडे पूरच पूर आला असल्यामुळे संपूर्ण शेती वाहून गेली आणि भयानक नुकसान झालं आहे. आणि आज पण येऊ शकते पाणी, त्याचं काही सांगतात नाही, पण भरपूर नुकसान झालं आहे. तर झाडं जे पडले तुम्हाला मी दाखवतोय आपल्या व्हिडिओमध्ये कसे झाडं वाहून गेले. मोठमोठे झाडं पण असे बुडातून डायरेक्ट उपसून डायरेक्ट बाहेर पडले नदीच्या काठी. म्हणजे नुकसान चांगलं झालं आहे. बघू शकता मित्रांनो, हे रोड आहे, संपूर्ण रोड एकदम एकदम म्हणजे पूर्ण वाहून गेला आहे रोड. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे रोड वाहून गेला आहे. संपूर्ण थोडाफारच रोड राहिला आहे. तरी इथले जे आमदार आहेत त्यांचं काही इकडं लक्ष नाही मित्रांनो. आमदार राहतात आपले मस्त बाहेरगावी आणि येतात कधीतरी बघायला. इथलं जे परिस्थिती आहे ते जे जाणून घेत नाहीत मित्रांनो. इथले जे आमदार आहेत काही कामाचे नाहीत. बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो झाडं संपूर्ण उखडून गेले, बुडातून पूर्ण झाडं पडले आहेत आणि इथं राहिलं काहीच नाही मित्रांनो. ही संपूर्ण नदी हे बघू शकता. हे रोड म्हणजे रिसोड ते मागून रोड आहे आणि हा संपूर्ण रोड वाहून गेला आहे. आणि संपूर्ण शेती मित्रांनो आणि शेतीतलं संपूर्ण हळद, सोयाबीन, तूर संपूर्ण वाहून गेलं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला मी व्हिडिओ आणला आहे, कारण या रोडची एवढी परिस्थिती की भरपूर दिवस झाले हा रोड बनला नाही अजून. रोड वाहून चालला तरी इकडं कोणता आमदार आणि खासदार कोणता लक्ष दे नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो झाडं वाहून गेले, सोयाबीन वाहून गेली. बघू शकता किती मोठी दरी पडली आहे, संपूर्ण एकदम भयानक नुकसान झालं आहे आणि भरपूर पूर आला होता इथं. तर कारण इथं पूर येण्याचं कारण काय मित्रांनो, आता कसं आहे, नाले ना जे नाले असतात त्याची जी मोठी साईज होती आता ती लहान लहान साईज होत गेली होत गेली, त्याच्यामुळे आता मो मोठमोठे पूर यायला लागले. आणि या संपूर्ण ज्या बाबळी आहेत त्या बाबळी पण वाहून गेल्या आहेत आणि आता काहीच राहिलं नाही मित्रांनो. महापूर इकडं आला होता विदर्भामध्ये आणि संपूर्ण हे रोड जो मेन रोड आहे मित्रांनो, रिसोड ते मांगूळ रोड जाणारा, या रोडच्या साईडनं म्हणजे गाड्या एनी टाईम चालू असतात.
बरं झाले दुर्घटना झाली नाही मित्रांनो, नाही तर दुर्घटना झाली असतं तर भरपूर लोकांना काय केलं असतं. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता काय परिस्थिती आहे इकडं या महापुराची. आणि भरपूर शेत वाहून गेले मित्रांनो, बघू शकता ही सोयाबीन पेरलेली आहे, याची बी काही गॅरंटी नाही सोयाबीन येईल का नाही, कारण एवढा पूर आला होता की भयानक पूर आला होता. बघू शकता किती मोठे असे खडके पडले, बघू शकता संपूर्ण रोडच वाहून गेला, म्हणजे रोडमध्ये काहीच राहिलं नाही मित्रांनो, संपूर्ण रोड वाहून गेला. भयानक म्हणजे इकडं परिस्थिती झाली होती रोडची. बघू शकता तिकडं संपूर्ण पाणीच पाणी दिसेल तुम्हाला, अजून पण तिकडं लांब एकदम पाणी दिसेल. आणि इकडे एक गाव आहे, छोटे छोटे गाव आहेत, ते जे रस्ते पण झाले होते, संपूर्ण रस्ते पण झाले होते. आता बघू शकता कसे तुम्ही झाडं पडलेले आहेत, म्हणजे सांगा शेतीचं किती नुकसान झालं असेल, संपूर्ण नुकसान झालं असेल शेतीचं. तर मित्रांनो लक्ष द्यायला पाहिजे इथलं जे आमदार आहेत, स्थानिक आमदारांना लक्ष दिलं तर कसं काम होते. इथं आमदार लक्ष देत नाही मित्रांनो गावावर, नुसते निवडणूक आले की येतात आणि मतदान घेऊन जातात आणि आमदार होतात आणि गायब होतात. त्यांचं म्हणजे दुर्लक्ष मित्रांनो संपूर्ण. बघू शकता तुम्ही कसे नुकसान झाले बघू शकता, झाडं पडले मित्रांनो, बुडातून डायरेक्ट उपसून शेतामध्ये झाडं पडलेत, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा, याच्यावर काही तुमची प्रक्रिया असेल तर तुम्ही सांगू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. तर अशी आहे मित्रांनो विदर्भातली परिस्थिती आणि अशी आहे परिस्थिती रोडची विदर्भातली, म्हणजे इकडे कोणी नुकसान देत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही काय म्हणायचं, ते रोडच गायब झाला डायरेक्ट, संपूर्ण रोड गायब झाला, काहीच राहिलं नाही रोडचं, संपूर्ण शेत जमीन सगळं वाहून गेलं मित्रांनो, हळद वाहून गेली. आणि आता काय आता खर्च बी वसूल होणार नाही याचं मला गॅरंटी आहे मित्रांनो, अजिबात खर्च वसूल होणार नाही. बघू शकता तुम्ही कसं नुकसान झालं आहे मित्रांनो, इकडं भरपूर झाडं पडले आहेत, टोटल झाडे पडले आहेत. आणि हे छोटासा वडा आहे, या वड्यामधून पाणी संपूर्ण आपल्या शेतात गेलं होतं. तर बघू शकता हे वडा, तर अशा प्रकारे हा वडा आहे छोटासा आणि वड्यामधून संपूर्ण पाणी आपल्या शेतामध्ये घुसलं होतं. तर बघू शकता छोटाच वडा आहे पण हा वडा सगळ्यात मोठा आहे मित्रांनो, पाणी भरपूर आहे. औ वड्यामध्ये आपलं हे वड्यामधून आपल्या शेतामध्ये पाणी घुसते. तर आपलं शेत आलं आहे, शेत पण दाखवतो ना, आपला बंधारा फुटला आहे मित्रांनो पुरामुळं, आणि ओळखू येणार नाही बंधारा कोणचा आणि काय आहे आपला. तर तर बघू शकता ही संपूर्ण मित्रांनो पूर आल्यामुळे माती कशी जमा झाली, तर टोटल माती जमा झाली इथं बघू शकता. हे हे संपूर्ण पूर आला होता शेतामध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर बघू शकता कशा प्रकारे आपल्या वावरात फार नुकसान झालंय. तरी ही सोयाबीन बघा, आता ही सोयाबीन म्हणा का काय म्हणावं, अशा प्रकारे पूर आल्यामुळे ही सोयाबीन कमी एकदम झाली मित्रांनो. आणि कुठं कुठं आहे कुठं कुठं नाही, संपूर्ण एकदम असं सपाटच झालंय. तर वरच्या शेतामध्ये चांगली आहे आणि इथली थोडी खराब झाली.
शेताच्या इथं एक छोटी नदी आहे, कारण नदीचं पूर संपूर्ण इकडे वावरात जाते. आणि इथं मोरं पण इथं आणि मोरं पण इथं कधी कधी आवाज देतात, पण आता मोर कुठंतरी शांत बसेल आहे इथं. आणि संपूर्ण एक मंदिर आहे महादेवाचं, एक पाण्या. तर बघू शकता इथं जागृत देवस्थान आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि एक पाण्या महादेव मंदिर आहे. तर आता वातावरण पावसाचं झालं आहे, आता पावसाचं काही सांगतात नाही कधी येईल आणि कधी नाही. तर या वावरात म्हणजे पूर भरपूर गेले येऊन, तरी पण सोयाबीन बघू शकता कशा प्रकारे सोयाबीन आहे आणि एकदम छोटी आहे. तर हे आता सोयाबीन म्हणजे दिवाळीच्यापर्यंत, दिवाळी झाल्याच्यानंतर येईल कापायला. तर अशा प्रकारे आता आपण आपल्या शेतात जात आहे आणि शेत आपलं एकदम तिकडं लांब आहे अजून. तर रस्त्यानं आपण चाललो शेत बघायला. आता भरपूर दिवस झाले आपण शेताकडे आलो नव्हतो. आज जागेचं काम पण होतं, जागेचं काम झालं, शेतीचं काम चालू आहे आता. आणि आपले मालक येतं सोबत राजू पाटील येतं. तर राजू पाटील आता तुम्हाला शेत दाखवतील आपलं कशा प्रकारे करतात. आणि एक सायकल डवरं आहे, सायकलनं डवरतात राजू शेठ, ते पण तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे डवरतात. कारण आता त्यांची डिग्री, आता ही मोठी डिग्री घेतली आहे, तर आता ही डिग्री शेतातली डिग्री हे मेन विशेष, ती डिग्री कंप्लीट करतात का ते आपल्याला बघायचं आहे वर्षभरात. ती डिग्री सक्सेस झाली तर मग टेन्शन नाही. आता शेतामध्ये आता चालू आहे आपल्या रोडनं. तर हे संपूर्ण इकडं हा परिसर पूर्ण शेतच आहे मित्रांनो, संपूर्ण नजर जाईल तिथपर्यंत संपूर्ण शेत दिसेल तुम्हाला. तर आपण आलो शेताचा राऊंड मारायला आलो आणि परत शेतामध्ये थोडं तणकट झालं आहे, तणकट एकदम ते उपटून घ्यायचं आणि साफ करायचं. तर कशा प्रकारे आपण तणकट काढतोय ते पण दाखवणार आहे त्या सायकलद्वारे. तर अशा प्रकारे या शेतामध्ये भरपूर पूर येऊन गेले, बघू शकता. हे बंधारा आहे, बंधाऱ्याच्या साईडनं बघू शकता बोरीचं झाड आहे, पळसाचं झाड आहे, संपूर्ण झाडं असे बंधाऱ्याच्या साईडनं. आणि संपूर्ण मित्रांनो नजर जाईल तिथपर्यंत शेती शेती. आणि एक तिकडे छोटंसं गाव आहे जायखेडा, एक छोटं जायखेडा गाव आहे, त्यालाच लागून आमची शेती. तर चला मग आता शेती बघू आपण कशा प्रकारे आमची शेती आहे, कुठं वाहून गेली कुठं नाही ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतेच. आणि आपण पण तुम्हाला शेती दाखवतो आहे आपली. तर आपल्याकडे जास्त शेती नाही मित्रांनो, कमीच आहे शेती, पण तरी पण आपल्या शेतामध्ये पाण्याची विहीर आहे, त्याचं काही टेन्शन नाही. हिवाळा उन्हाळा फुलपैकी पाणी आपल्या विहिरीचं वा वापरू शकतो मित्रांनो.